नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. आता आहे मी मार्केटमध्ये. मार्केटमध्ये काही काम होतं आणि थोडीफार भाजी वगैरे पण घ्यायची होती आणि मग अजून यशची सायकल वगैरे अशा भरपूर 2-3 कामं होते. तर यशची सायकल वगैरे रिपेअर करण्यासाठी टाकायची. तर म्हटलं चला मार्केटमध्ये जाऊया. तर हे आहे सिल्वासाचं मार्केट, म्हणजे मेन मार्केट आहे. सब्जी मार्केटही इथे बसलेले आहेत सगळे लोकलवाले, म्हणजे आदिवासी गुजराती लोकलवाले राहतात. तर हे सगळं आहे मार्केट.
आता हे कुठे चालले? वॉच नीट करायची त्यांची.
तर त्याला वॉच वगैरे रिपेअर करायची होती, पण ती काही रिपेअर झाली नाही, कारण त्याच्या वॉचचा बेल्टच त्याला ते सेम भेटलेला नाही आहे. त्याच्यामुळे मग दुसरीकडे बघूया म्हटलं. तर मग आम्ही चाललो आहे आता पुढच्या साईडला, बघतो की काय आहे बघतो. खूप लेट निघालो कारण सतीश त्यांची फर्स्ट शिफ्ट होती. मग त्याच्यानंतर आलेलो आहोत संध्याकाळी मार्केटमध्ये. 6:30 ते 6:45 वगैरे वाजत आले आहेत. घरी जाऊन अजून स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर म्हटलं तर त्याचीच तयारी. मग भाजी वगैरे एक दोनच घेतली, काही जास्त घेतले नाही मी. तर हिरवी भाजी वगैरे तर नेहमी चालूच असतं. घराजवळ जे मार्केट आहे तिथे छान सगळ्या भाज्या वगैरे भेटतात. तर हेही इथेही आहेत. आणि इथे भांडे वगैरे घ्यायची होती थोडीफार, एक डिश वगैरे घ्यायची होती तांब्याची, देवाचं जे आपण देवासाठी. तर त्याच्यानंतर मार्केटमधून घरी आलेली आहे. घरी आली त्याच्यानंतर फ्रेश वगैरे झाली. मग नंतर भाजी करण्यासाठी आता गॅसवर कढई वगैरे ठेवलेली आहे. चवळीची भाजी वगैरे बनवून घेते. चवळी शिजवून घेतली कुकरमध्ये. त्याच्यानंतर मग कढईमध्ये तेल टाकलं, जिरं टाकलेलं आहे आणि कांदा छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला गुलाबी रंगावर. त्याच्यानंतर टोमॅटो वगैरे टाकून घ्यायचे, परतून घ्यायचे छान असे.
मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. तर 1 ते 2 मिनटं आपण कांद्याचा कलर वगैरे ट्रान्सफर होतो तोपर्यंत परतून घ्यायचे छानपैकी. अद्रक लसूणची पेस्ट टाकून तीही परतून घ्यायची. त्याच्यानंतर रुटीन मसाले टाकून घ्यायचे, लाल मिरची पावडर, हळद आणि गरम मसाला. त्याच्यानंतर शेंगदाण्याची पावडर बनवून घेतली होती भाजून, म्हणजे आहेच तर तीसुद्धा टाकून घेतली आहे थोडीशी आणि खूप टेस्टी लागतं असं बनवलं तर. त्याच्यामध्ये मग चवळी टाकून घ्यायची, छान असं मिक्स करायचं आणि चवीनुसार मीठ वगैरे टाकून घ्यायचं आहे. मग वरून तुमच्याकडे जर कोथिंबीर वगैरे असेल तर तीही तुम्ही टाकू शकता आणि इतकी टेस्टी अशी भाजी लागते ना ती. तर त्याच्यानंतर म्हटलं चला चपाती वगैरे करून घेऊया.
तर देवाची पूजा वगैरे संध्याकाळचं दिवाबत्ती वगैरे झालेली आहे. दिवा वगैरे संध्याकाळची आपली म्हणतो ना आपण संध्याकाळची सांज पूजा ते करून झालेलं आहे. आणि इथे आता स्वयंपाकाची तयारी करत आहे. तर पीठ वगैरे भिजून घेतलेलं आहे, हे बघा. आता बघूया पुढची तयारी. आणि इथे भांडे वगैरे घासून ठेवले होते. आता हे पीठ वगैरे सांडलं आहे किचन ओट्यावर. पीठ भिजण्याचं वाटकं जरा छोटं. तर चला किचन ओटा वगैरे साफ करून घेते आणि हे भांडे रॅकला वगैरे लावून घेते.
भांडे वगैरे धुवून ठेवली होती. म्हणजे माझं कसं आहे, थोडं थोडं भांडे वगैरे निघाली तर धुवतच असते मी. तर किचन ओटा वगैरे लहान आहे तर लहान किचन ओट्यावर अशा प्रकारे ॲडजस्ट वगैरे करत असते आणि अशा प्रकारेच ॲडजस्ट करायचं असतं. तर तुम्ही कशा प्रकारे ॲडजस्ट वगैरे करतात, तुमचं जर लहान असेल किचन ओटा तर मी अशा प्रकारेच करत असते. आणि इथे पाणी वगैरे भरून ठेवावं लागतं म्हणून तोही एक थोडा प्रॉब्लेम आहे माझ्या इथे. प्यायचं पाणी वगैरे माठ वगैरे आहे आणि ते पातेलीत वगैरे प्यायचं पाणी बाहेरूनच म्हणजे गव्हर्मेंटचे नळ असतात त्याच्यात आम्ही आणतो, तेच पाणी वगैरे पितो. तर अशा प्रकारे पाणीचं वगैरे व्यवस्था, त्याच्यामुळे मग खूप अडचण होते किचन ओट्यावर. तरीही मी सगळं असं ॲडजस्ट करून मग बनवत असते, कारण खाली कसं उतरवणार ना, गॅसची पाईपलाईन वगैरे आहे तर गॅसची शेगडी वगैरे खाली उतरवता नाही येत. म्हणून अशा पद्धतीने थोडे थोडे कामं झाले की पसारा न करता सगळं आवरत असते. थोड्या थोड्या वेळात सगळी भांडी वगैरे घासून घेते, किचन ओटा वगैरे क्लीन करून घेत आहे. चपाती झाली, भाजी पण झालेली आहे बनवून इथे. तर पुसून घ्यायचं त्याच टायमाला आणि आपल्याला नंतर कामही आपलं कमी होतं तेवढंच आणि व्यवस्थित स्वच्छही दिसतं. कारण छोटी जागा असली ना मग आपण असं त्याला क्लिनिंग करत राहिलो की अगदी व्यवस्थित आणि जागच्या जागी सगळ्या वस्तू ठेवत असलो ना तर व्यवस्थित दिसतं ते. तर भांडे वगैरे परत घासून घेतले आहे. इतक्यादा भांडे वगैरे निघतात ना, कारण 24 आवर नळाला पाणीसुद्धा नाही आहे, ते सुद्धा भरून ठेवलेलं असतं. बाहेर गॅलरीत मी इथे टाकी वगैरे भरून ठेवलेली आहे, तर तिच्यातून पाणी आणून मी इथे भांडी वगैरे धुत असते बेसिंगमध्ये, कारण पाणीचाही तेवढाच वापरण्याच्या पाणीचाही थोडा प्रॉब्लेम आहे.
तर अशा पद्धतीने क्लिनिंग करत असते, म्हणजे किचन ओट्याची स्वच्छता राहते. तर एकदम छोटा आहे त्या अशा पद्धतीने सगळं ॲडजस्ट वगैरे करून मग घेते, मग काही प्रॉब्लेम वगैरे येत नाही आपल्याला. तर त्याच्यानंतर खालचं आता आवरून घेते सगळं, तुम्हाला माहीतच आहे स्वयंपाक वगैरे केला म्हणजे खूपच पसारा होतो. तर इथे ओले चणे वगैरे आणले होते खाण्यासाठी, तर ते पिशवीत वगैरे ठेवून फ्रीजमध्ये ठेवून देते मी आता.
मिरच्या साफ करून घेते. मिरच्या आणलेल्या होत्या तर त्याच्या असे डेट काढून घेते. म्हणजे बघा, डेट काढल्यानंतर मिरची कशी स्टोअर करायची, तर डेट काढून घ्यायची याची, म्हणजे मिरची आपली खराब नाही होत आणि जास्तीत जास्त दिवस टिकते ती. तर अशा पद्धतीने मी सगळ्या मिरचींची इथे आता हे देठ काढून मग असं ठेवत असते फ्रीजमध्ये. तर अशा पद्धतीने आता सगळं घेते आणि फ्रीजमध्ये. चला, आज मस्त अशी मिरचीचं लोणचं बनवणार आहे. मला मार्केटमध्ये खूप छान अशा रेड कलरच्या मिरच्या दिसल्या होत्या, तर मी अगदी थोड्याशा आणलेल्या आहेत. म्हटलं आधी बनवून बघूया घरी कोणी खातं की नाही, तर म्हटलं चला पण तुमच्यासोबत नक्की शेअर करूया ही. तर तुम्हालाही आवडतच असेल आणि तुम्ही बनवतही असाल, पण मी माझ्या पद्धतीने कशी बनवते, अगदी साधे सिंपल आणि खूप टेस्टी लागतात खाण्यासाठी. तर चला बघून घेऊया आपण मिरचीचं लोणचं कसं बनवायचं आहे. अगदी रेड कलरच्या मस्त अशा मिरच्या आहेत हे बघा. हे अशा रेड कलरच्या मिरच्या भेटलेल्या आहेत, यांना पुसून घेतलेलं आहे. आता याला कट करायचं आहे आपल्याला. हे देठ असं काढून घ्यायचं आणि इथे मध्ये आपल्याला चीर पाडायची आणि मधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. अशा स्पूनच्या साहाय्याने या बिया इथे काढून घ्यायच्या डिशमध्ये. तर अशा सगळ्या मी इथे साफ करून घेते मिरच्या. बिया काढून घेतलेल्या आहे, सगळं स्कूप करून घेतल्या बिया. तर आता आपण इथे काही मसाले भाजून घेणार आहोत. तर इथे राई घेतलेली आहे, ब्लॅक आणि व्हाईट, थोडीशी होती व्हाईट म्हणून ब्लॅक घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही एक घेतली तरीही चालेल. तर अर्धी वाटी घेतलेली आहे. इथे अख्खे धने घेतलेले आहे 7 ते 8 चमचे आणि इथे 4 ते 5 चमचे बडीशोप आहे, 2 चमचे इथे जिरा आहे आणि थोडंसं इथे अर्धा चमचा अजवाईन घेतलेला आहे आणि 1 चमचा इथे मेथी दाणे घेतलेले आहेत. सगळ्यात आधी आपण इथे राई भाजून घेऊया, धने भाजून घ्यायचे, त्याच्यामध्ये जिरं, हे जिरं आणि हे बडीशोप आहे, मेथी दाणे आणि अजवाईन, हे चांगलं तर हे झालेलं आहे भाजून. थंड झालं की आपण याला वाटून घेणार आहोत.
आता इथे मसाला मी इथे वाटून घेतलेला आहे, थोडासा दरदरा ठेवला, एकदम बारीक नाही करायचा. तर याच्यात आमचूर पावडर टाकून घ्यायची आहे 2 चमचे, अर्धा चमचा इथे हिंग टाकून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं तेल टाकून घ्यायचं याच्यात, आपल्याला ओला करून घ्यायचा याला, मिरचीमध्ये स्टफ मसाला करायचा आहे म्हणून तेल गरम करून अगदी थंड करून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता मिरचीमध्ये मसाला आता स्टफ करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने अगदी थोडंसंच तेल टाकायचं आणि छान मसाला मिरचीमध्ये दाबून दाबून भरून घ्यायचा असं. तर या पद्धतीने असं प्रेस करायचं याला मसाल्याला, म्हणजे बाहेर निघायला नको. तर अशा पद्धतीने इथे मसाला भरून घेतलेला आहे. हे बघा, ज्या छान अशा स्टफ करून घेतलेल्या आहेत मी इथे आणि खूप छान दिसतात ते. तर अशा प्रकारे मसाला आपल्याला अगदी मध्ये प्रेस करून करून भरायचा आहे. तर अगदी मस्त असा भरला जातो. त्याची फिलिंग मसाला म्हणजे आपल्याला जास्तच बनवायचा थोडा. मिरचीची क्वांटिटी तुम्ही किती घेणार, ह्या 250 मिरच्या मी घेतलेल्या आहे, त्याच्या क्वांटिटीनुसार मी सगळे मसाले घेतलेले आहेत. अगदी परफेक्ट सगळा मसाला भरून झालेला आहे. तर आता आपण याला बरणीत भरूया. तर मी मिरची इथे बरणीमध्ये ठेवून घेते, जितक्या होतील तेवढ्या ठेवते, मोठी बरणी माझी खाली नाही आहे. तर आपल्याला याच्यात जास्त तेल टाकायचं नसतं, तर तेल गरम करून थंड करून घेतलेलं आहे आणि ते टाकून घ्यायचं याच्यात. आणि बाकीचे इथे आता हे नंतर मी बरणीमध्ये भरेल आणि इतकं छान असं टेस्टी आपलं लोणचं तयार आहे.
तर बघितलंच तुम्ही, अगदी छान आणि साधं सोपं सिंपल अगदी पद्धतीने आपण लोणचं बनवू शकतो. असं थोडं थोडं जरी बनवलं तरी सगळेजण आवडलं तर मग आपल्याला नंतर जास्तीच्या क्वांटिटीमध्ये बनवता येतं. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि खूप छान असं डाळ भातासोबत किंवा मग नुसती चपाती भाजी केली असेल त्याच्यासोबत अगदी छान आणि टेस्टी असं लोणचं लागणार आहे. दिसायलाच इतकं सुंदर दिसतंय ते आणि खाण्यासाठी तर अगदी टेस्टी असणार आहे. तर चल तुम्ही सुद्धा नक्की तुमच्या किचनमध्ये ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा.